तुम्ही बघू शकाल कुरडईच्या चोथ्यापासून छान आपल्या सांडोळ्या बनवून रेडी झालेल्या आहेत. नमस्कार मंडळी, साधनास foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत कुरडई बनवलेल्या चोथ्यापासून छान सांडोळ्या. वेस्ट न जाऊ देता छान आपण त्याच्या सांडोळ्या बनवलेल्या आहेत. तर तुम्ही रेसिपी नक्की. चला तर मंडळी, तुम्ही बघू शकाल आपण रात्रभर हे भिजत घातलेलं होतं. गव्हाचा जो चोथा आहे तो आपण भिजत ठेवलेला होता, तुम्ही बघू शकाल. तर छान आपण याला आता मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल या चोथ्यापासून आपल्याला काय करायचं आहे, तर या चोथ्यापासून आपल्याला छान विदर्भ स्पेशल अशा सांडोळ्या बनवायच्या आहे. तर तुम्ही चोळून चोळून असं घ्यायचं आहे, कारण याच्यामधला जो काही चीक आहे तो म्हणजे सर्व चीक यातला काढून घ्यायचा आहे. एखादा गव्हाचा दाणा किंवा जर चीक असला तर तो निघून जाणार आहे. तर त्यासाठी छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धत चोथा छान आपल्याला असा पिळून पिळून घ्यायचा आहे. तुम्ही चीक खाली राहते, तुम्ही बघू शकाल या पद्धतीने असा सर्व गव्हाचा हा चोथा आपल्याला काढून घ्यायचा आहे. मग मी असं पातेलं घेतलेलं आहे, याच्यावरती चाळणी ठेवते. छान पाणी गाळून घेऊया चिकाचं. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने हळूहळू टाकायचं आहे, खाली जाऊ द्यायचं नाहीये. असं छान पिळून घ्यायचं, म्हणजे आतमधला जो पांढरा भाग आहे तो खाली पडेल. चला तर मग चीक आहे गव्हाचा, हा आपण 1-1.5 तास ठेवून देऊया रेस्ट करायला आणि 1-1.5 तासानंतर आपण याच्या सांडोळ्या घालून घेऊया. तर ते मी तुम्हाला दाखवते. चला तर मग 1-2 रेसिपीज बनवत आहोत, म्हणजे एक कुरडया तर बनवतच आहोत गव्हापासून आणि चोथ्यापासून पण आपण छान सांडोळ्या पण बनवून घेत आहोत. चला तर मग 1-2 तास आपण हे सेट करून घेतलेलं आहे. हळूवारपणे पातेल्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम हळूपणे काढून घ्यायचं आहे. या पातेला भर वरचं सर्व पाणी निघालेलं आहे आणि हा घट्ट असा चीक आपला एवढा राहिलेला आहे. तर याच्यामध्ये आरामात 15-20 तरी सांडोळ्या होतातच. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. वेस्टमधून बेस्ट असं छान करून बघा, खूप छान आणि मस्त लागतात ह्या सांडोळ्या आणि अक्षय तृतीयेला याचा मान सर्वात जास्त असतो. चला तर मग आपण रेसिपी बनवून घेऊया. तर इथे मी 1 ग्लास पाणी याच्यामध्ये टाकून घेते आणि छान मिक्स करून घेते.
चला तर इथे मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि दुसरं काय करून घेऊया. आणि आपण पळी पापड कसे बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे मिश्रण छान बनवून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. छान आपण शिजवून घेऊया. मीडियम फ्लेम करून छान आपल्याला याला ढवळत ढवळत शिजवून घ्यायचं आहे. पण आधी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं होतं, परत आपल्याला 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने आपण छान मिक्स करून घेऊया आणि शिजवून घेऊया. चला तर मग तुम्ही बघू शकाल छान आपला चीक शिजलेला आहे. तर चला तर मग आपण 5 मिनिटं थंड करून घेऊया आणि सांडोळ्या बनवायला घेऊया.
तुम्ही बघू शकाल मंडळी, छान आपल्या सांडोळ्या बनवून इथे रेडी झालेल्या आहेत. मी घरामध्येच हॉलमध्ये सांडोळ्या बनवून घेतलेल्या आहे आणि आपल्या टोटल 22 सांडोळ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकाल. चला तर मी उन्हात सुकून घेते एक दिवस आणि नंतर तुम्हाला दाखवते.
चला तर मग कुरडयाच्या चोथ्यापासून आपण छान असे पापड बनवले आहेत. ओला पापड खूप वेस्ट मधून बेस्ट, खूप छान हे पापड होतात. जो आपला चोथा उरतो गव्हाच्या पिठाचा, त्याच्यापासून छान आपले असे हे सांडोळ्या बनवून रेडी आहेत. तुम्ही याला पापडही म्हणू शकता. चला तर मग ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या Sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा.